नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
राजारामपुरी 10वी गल्लीतील बेसमेंटमधील बी.सी.ए. क्लास सील, बेसमेंटमधील पाच व्यवसाय बंद ठेवण्याच्या सूचना. शहरातील राजारामपुरीमधील बेसमेंटमध्ये विनापरवाना व्यवसाय करणाऱ्या व्यवसायधारकांवर महानगरपालिकेच्या वतीनं आज कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये सी.स. नंबर 1894, राजारामपुरी 10वी गल्ली येथील प्रोफेसर कवचाळे यांचे बेसमेंटमधील बी.सी.ए. क्लासेसवर कायदे कारवाई करून सदरचा क्लास सील करण्यात आला आहे. त्याचबरोबर या परिसरातील व्हीव्ही इंजिनियर्स प्रोपरायटर संजय शिंदे व आशुतोष शिंदे यांचे पॅशन लाऊन्जवेअर, समर्थ मीडिया, सिटी कार, सिक्स सेन्सचे कपड्याचे दुकान व महेंद्र ज्वेलर्स यांचे बेसमेंटमधील व्यवसाय बंद करण्याच्या सूचना दिल्या. यानंतर संबंधितांनी आपल्या बेसमेंटमधील व्यवसाय बंद केलेत. ही तपासणी परवाना विभाग, नगररचना विभाग व अग्निशमन विभागामार्फत संयुक्तपणे करण्यात आली आहे. ही कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. यावेळी मुख्य अग्निशमन अधिकारी मनीषा रणभिसे, परवाना अधीक्षक अशोक यादव, नगररचना विभागाचे खुशालचंद राजमाने, दत्तात्रय पारधी, तानाजी पारखे, अग्निशमन विभागाचे station officer Jaywant Khot, fireman Abhijit Sarnaik, परवाना विभागाचे परवाना निरीक्षक मंदार कुलकर्णी, रवींद्र पवार, निलेश कदम, लियाकत बारसकर, शकील पठाण आदी उपस्थित होते. तरी शहरातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येतं की इमारतीच्या बेसमेंटमध्ये विनापरवाना व्यवसाय करत असल्यास तो स्वतःहून बंद करण्यात यावा, अन्यथा कोल्हापूर महानगरपालिकेकडून सीलची कारवाई करण्यात येईल. याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी, असं आवाहन महापालिकेच्या परवाना विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.